कोल्हापुरात पावसाचा हाहाकार, पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ. आज कोल्हापूर शहरासह कोल्हापूर जिल्ह्यातही सकाळपासून पावसाने जोर धरल्याने पुराच्या पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. पंचगंगा नदीचे पाणी सदतीस फुटापर्यंत आल्याने कोल्हापुरात धाकधूक वाढली आहे. वरून पावसाचा जोर आणि धरणातून सोडलेले पाणी या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. परंतु पूर येत असलेल्या भागातील नागरिकांनी स्थलांतराची तयारी सुरू केली आहे. आज रविवारपासून कोल्हापूर जिल्ह्यात संततधार चालू असून पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरीसह गगनबावडा येथे जोरात एकसारखा पाऊस पडत आहे. धरण क्षेत्रातही पावसाने जोर धरला आहे. कोल्हापूर शहरात ठिकठिकाणी तळ्याचे स्वरूप धारण झाले आहे. पुराच्या पाण्यामुळे शहरात जनजीवन विस्कळीत झाले असून आज रविवार आठवडा बाजार असल्याने नागरिकांसह लहान मोठ्या व्यावसायिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. आज रविवार आठवडा सुट्टी असून नागरिक पावसाच्या सतत पडत असलेल्या सरीने घरीच राहणे पसंत केले. काम असेल तरच घराबाहेर पडत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.